ठाण्यातील सहकारी क्षेत्रातील उत्तुंग व्यक्तिमत्व आणि उत्तुंग नाव ॲडव्होकेट दत्तात्रय बोरवणकर यांचं या सभागृहाला नाव देऊन बोरवणकरांनी केलेलं जे काम होतं ते मात्र महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या प्रत्येक सहकारी क्षेत्रात काम करणाऱ्या माणसांना ही प्रेरणादायी ठरणार आहे.
हाऊसिंग फेडरेशनने सीताराम राणे यांच्या नेतृत्वाखाली अतिशय उत्तम असं सभागृह बांधलं आहे आणि त्याचं कैलासवासी दत्तात्रय बोरवणकर असं नामकरण केलं आहे. बोरवणकर हे सहकार क्षेत्रामधले अतिशय ऋषितुल्य असं व्यक्तिमत्व होतं. सहकार क्षेत्रात त्यांनी फार मोठं त्यांचं योगदान आहे. मग जिल्हा बँक असेल, कोऑपरेटिव्ह कुठल्याही बँका असतील, हाऊसिंग फेडरेशन हे तर त्यांचं आयुष्याचं मिशन होतं. पण शैक्षणिक क्षेत्रामध्ये देखील त्यांनी या शहरामध्ये काम केलं आणि यथोचित अशा प्रकारे त्यांचा नाव हाऊसिंग फेडरेशनने देऊन त्यांचा एक सन्मान पण ठेवला आहे आणि त्यांची जी कॉन्ट्रीब्युशन आहे, त्यांचं जे योगदान आहे त्याची कदर केलेली आहे. या माध्यमातून हाऊसिंग फेडरेशनने प्रशिक्षण केंद्र पण उभं केलेलं आहे आणि पुढच्या काळामध्ये वाढत्या हाऊसिंग सोसायटीजना, गृहसंकुलातल्या कमिटीजना, तिथल्या प्रतिनिधींना सहकार्य करण्याच्या दृष्टीने आणि त्यांचे प्रश्न आणि समस्या ज्या आहेत त्याची सोडवणूक करण्याच्या दृष्टीने एक अद्ययावत अशा प्रकारचं फेडरेशन आणि त्याचं काम त्यांनी सुरू ठेवलेलं आहे.
नाही, सोसायट्यांना तर फायदा होणारच आहे. आमचं ट्रेनिंग सेंटर एकच होतं. काही वेळेला एकाच वेळी दोन दोन तीन तीन क्लास असतात, त्यांना जागा कमी पडत होती, हा एक भाग. आणि म्हणून आपण कॉन्फरन्स रूम तिथे ठे घेतलेला आहे.
आमच्या रिडेव्हलपमेंटमध्ये ती जागा मिळालेली आहे आणि बोरवणकरांचं त्याला नाव दिलं आहे, कैलासवासी ॲडव्होकेट दत्तात्रय बोरवणकर असं नाव दिलं आहे. हे नाव देण्याचं कारण की बोरवणकरांचं ठाणे जिल्ह्यासाठी सहकारातलं असलेलं योगदान, सहकारातल्या प्रत्येक संस्थेमध्ये, मग ती जिल्हा मध्यवर्ती बँक असो, हाऊसिंग फेडरेशन असो, सहकारी संघ असो, हाऊसिंग फायनान्स असो, सहकारी बोर्ड असो, या सगळ्या सहकारी संस्थांमध्ये त्यांचं मोठ्या प्रमाणात योगदान होतं. आणि ठाणे जिल्ह्यातलं असं एकमेव व्यक्तिमत्व होतं की सहकारातलं जाणकार किंवा सहकारातला माहितगार किंवा सहकारातलं तज्ज्ञ, नुसतं सहकारच नाही, त्याबरोबर शिक्षण क्षेत्रात होतं, असं त्यांचं वेगवेगळं योगदान आहे. आणि विशेष म्हणजे ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशन स्थापन करण्यामध्ये त्यांचं मोठं योगदान आहे. सुरुवातीला मुंबई जिल्हा फेडरेशन एकच होतं आणि एक्याऐंशी साली त्यांच्या मार्गदर्शनानं किंवा त्यांच्या प्रयत्नामुळे ठाणे जिल्हा फेडरेशन वेगळं झालं आणि आम्ही एक कृतज्ञता व्यक्त केली की अशा माणसाचं कुठेतरी नाव द्यावं, त्यांचा सन्मान करावा, त्यांच्या नावाचा गौरव करावा, हा त्यामागचा उद्देश होता. म्हणून आमच्या सभागृहाला कैलासवासी दत्तात्रय बोरवणकर सभागृह असं नामकरण आम्ही केलेलं आहे.
दत्तात्रय बोरवणकर सभागृहाच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी ठाणे हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणेसाहेब, त्यांचे सर्व पदाधिकारी यांचं अभिनंदन करतो. या फेडरेशनला ख या फेडरेशनची निर्मिती श्री बोरकर यांच्या प्रेरणेनेच झालेली आहे असं राणेसाहेब म्हणाले. तर खरा खऱ्या अर्थाने त्यांच्या कार्याचा सन्मान हाऊसिंग फेडरेशनने केलेला आहे. हाऊसिंग फेडरेशनचं जे काम आहे, आता मी जिल्हा उपनिबंधक म्हणून काम करतो गेल्या एक वर्षापासून, मी बघतोय की राणेसाहेब आणि त्यांचे सहकारी अत्यंत परिश्रम घेऊन खऱ्या अर्थाने हाऊसिंग सोसायट्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करतात. ते वेगवेगळ्या स्वरूपाचे कार्यक्रम आयोजित करतात. मी राणेसाहेबांना या निमित्ताने सांगू इच्छितो की त्यांनी ग्रामीण भागातही एखादं प्रशिक्षण केंद्र सुरू करावं आणि ठाणे जिल्ह्यातल्या जास्तीत जास्त सहकारी संस्थापर्यंत फेडरेशनना पोहोचावं, एवढं मी सांगतो आणि त्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि थांबतो.
ठाण्यातील सहकारी क्षेत्रातील उत्तुंग व्यक्तिमत्व आणि उत्तुंग नाव ॲडव्होकेट दत्तात्रय बोरवणकर यांचं या सभागृहाला नाव देऊन बोरवणकरांनी केलेलं जे काम होतं ते मात्र महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या प्रत्येक सहकारी क्षेत्रात काम करणाऱ्या माणसांना ही प्रेरणादायी ठरणार आहे. आणि जाणून घेऊया आपण ह्या लोकांच्या मनातल्या भावना. कैलासवासी ॲडव्होकेट बोरवणकर यांच्या सतत सातत्यानं दत्तात्रय बोरवणकर यांच्यामध्ये खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या सातवडकर काकी सुद्धा होत्या. काकी, काय वाटतंय, खरे जरी बोरवणकर साहेब जरी काळाच्या पडद्याआड गेले तर मात्र त्यांच्या आठवणींना उजागर देणारा काय वाटतो आनंद?
नाही नाही मला अत्यंत आनंद होत आहे आणि असं होणं भागच होतं, कारण ही संस्था आहे, फेडरेशन आहे, ते साहेबांनी स्थापन केली होती आणि मी त्याची हे होते, खरीखुरी साक्षीदार होते मी त्याच्यामुळे.
खरीखुरी आपण साक्षीदार आहात.
आणि हे असं होणं भागच होतं. इथेच नाही तर आणखीन इतर संस्थांमध्ये सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. शिक्षण संस्था आहेत, फेड याच्यामध्ये मध्यवर्ती बँक आहे, अति
काकी, काय वाटतंय की एक लावलेलं छोटंसं जे रोपटं होतं ते जात प्रचंड वटवृक्ष बघायला
वटवृक्ष झालेला आहे.
वटवृक्ष.
होतं, काय आनंद वाटतंय?
प्रचंड आनंद होतो आहे, प्रचंड. त्या शब्दच नाही आहेत माझ्याकडे बोलायला, काय बोलू आणि काय नको असं मला झालेलं आहे. कारण मी अठ्ठ्याहत्तर पासून त्यांच्याबरोबर काम करत होते आणि एक्क्याऐंशी फेडरेशन स्थापन झाले आणि त्या सगळ्याची मी साक्षीदार आहे. त्यावेळेला फक्त
आणि म्हणून ज्यावेळी बोरवणकर साहेब माझ्यावर खरे ज्यांनी काम केलेलं आहे आणि म्हणून अशा उत्तुंग कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचं आज नाव सभागृहाला मिळतंय, ह्याचा आनंद मात्र प्रत्येक कुटुंबियांना होतोय. हीच खरे आजची खऱ्या अर्थात त्यांना श्रद्धांजली आहे. सातवडेकर काकीने मात्र आठवणांचा उजाळा या ठिकाणी आपणाला दिलेला बघायला मिळतोय. काकी, काय आठवण आहे?
एक काळ असा होता की कोऑपरेशनमध्ये आणि पर्टिक्युलरली कोऑपरेटिव्ह हाऊसिंगमध्ये शासनाच्या याच्यामध्ये बोरवणकरांचा, दत्तात्रय श्रीपाद बोरवणकरांचा शब्द अंतिम मानला जात असे. आणि मी मंत्रालयामध्ये असल्यामुळे मला प्रत्येक वेळी साहेब माझ्याकडे यायचे, लोकांना नवल वाटायचं की हे एवढं व्यक्ती मोठं व्यक्तिमत्व, ह्यांची ओळख कशी, असं सगळ्यांना वाटायचं आणि मला विचारलंही जायचं. आणि अक्षरशः म्हणजे आता आपण डीम्ड कन्व्हेयन्स म्हणतो, ते डीम्ड कन्व्हेयन्स हे साहेबांनीच करून घेतलं होतं गव्हर्नमेंटकडनं. डीम म्हणजे.
सहकारी क्षेत्रामध्ये उत्तुंग काम आणि उत्तुंग प्रेरणा दिलेली जी आज त्यांचं नाव आहे ते चिरंतर आणि निरंतर मात्र रूपाने राहणार आहे. आणि म्हणून त्यांचे जे पुतणे असतील आपल्यासोबत जोडलेले आहेत, काय वाटतं आपल्या काकाबरोबर आपण सोबत काम करतो तर आज त्यांचं नाव ह्या सभागृहाला देण्यात आले, त्यांच्या आठवणीला या देणारा उजाळा मिळणार आहे, काय वाटतं?
नाही, सगळ्यात पहिले मी सीताराम राणे यांचं मनःपूर्वक अभिनंदन करतो की एवढा मोठा मनाचा मनाचा मोठेपणा दाखवून त्यांनी आणि त्यांच्या सह सर्व सहकाऱ्यांनी एकमुखाने हा निर्णय घेतला की श्री दत्तात्रय बोरवणकर यांचं नाव या कार्यालयात दे दे देण्यात यावं. आणि ह्याच्यात काकांनी केलेलं गेल्या पन्नास वर्षाच्या का याच्यासाठी त्यांच्या पूर्ण कारकिर्दीचं त्यांनी संपूर्णपणे मानवंदना दिल्याचाच प्रकार आहे. त्यामुळे त्यांचं कायम चिर केलेलं काम कायमस्वरूपी सर्व लोकांच्या लक्षात राहील आणि याच्यासाठी सर्व फेडरेशनचा आम्ही मनापूर्वक
आपल्या काकानं ह्या सहकारी क्षेत्रात दिलेल्या योगदानाची पावती मिळाली
हो, निश्चितपणे मिळाली, कारण त्यांनी सर्व फेडरेशननी जे ज्या प्रकारे त्यांचा सन्मान केला हा खरोखर उत्कृष्ट आहे आणि हा सर्वांचा मनाचा मोठेपणा आहे की ह्या पॅनलमध्ये असूनसुद्धा त्यांनी पूर्वीच्या माजी अध्यक्षांचं नाव या कार्यक्रमात दे देण्यात आलं.
आणि म्हणून आपण बघू शकतो बोरवण परिवारातला हा संपूर्ण मग त्यांचे पुतणे असतील, खरं आपल्या काकांनी केलेले जे सहकारी क्षेत्रातलं उत्तुंग कामगिरी आहे आणि खरं जरी काका काळाच्या पडद्याआड गेले असते तर मात्र त्यांच्या आठवणींना चिरंतर आणि निरंतर उजाळ देणारा हा क्षण मात्र ठाणेकराच्या जन्मभर लक्षात राहील. कॅमेरामॅन रामदास गोपाळेसह रिपोर्टर सागर पाटील, ठाणे.